मित्रांनो, बिग बॉस मराठी तसेच अनेक गाजलेल्या मालिकेंमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजे Janavi Killekar. Janavi Killekar ही नुकताच तिच्या एका वक्तव्यामुळे ट्रोलिंगचा शिकार झालेली आहे. यावरतीच आता जान्हवी हिने एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. पहा तर ही व्हिडिओ.
नमस्कार, मी Janavi Killekar. मध्यंतरी मी एक पॉडकास्ट केलं होतं आणि त्यात मला असा प्रश्न विचारला होता आणि तो अचानक विचारला होता की तू ज्या घरात लग्न होऊन गेली आहेस ती फॅमिली अंडरवर्ल्ड फॅमिली असं काहीतरी तिने मला तो प्रश्न विचारला होता. सो तेव्हा मी म्हटले नाही नाही, अगदीच असं नाही, पण आमचे बाबा असे भाई होते, भाई टाईप होते आणि होतो, पण कदाचित माझी भाषा चुकली असेल बोलण्याची, असं मला वाटतं की मी चुकीचं बोलले, पण माझ्या मनात तसल्या कुठल्याच गोष्टी नव्हत्या. ते डॅशिंग होते आणि ते असे घालायचे. आणि राहिला प्रश्न तलवारी वगैरे, मी जे उल्लेख केलाय की आमच्या घरात असायच्या म्हणून, कदाचित माझा त्यावेळी जन्मही झाला नसेल, त्यावेळीच्या या गोष्टी आहेत जेव्हा हिंदू मुसलमान या दंगली होत असे. त्याच्यामुळे स्वतःच्या रक्षणासाठी किंवा <clears throat> चाळीतल्या इतर लोकांच्या रक्षणासाठी त्या घरात ठेवल्या जायच्या, त्यांचा वापर कधी केला गेला नाहीये. आणि ॲज युजल लोकांनी त्याचा चुकीचा अर्थ घेतला आणि काहीतरी वेगवेगळीच विधानं त्याबद्दल निर्माण झाली. सो प्लीज प्लीज मी प्रेक्षकांना, मी सगळ्यांना विनंती करते की असं काहीही झालेलं नाहीये, अंडरवर्ल्ड वगैरे नाही. मला डॅशिंग म्हणायचं होतं पण मला कदाचित तिथे तो शब्द सुचला नसेल म्हणून मी भाई, पण त्यांना भाई म्हणायचे.
दरम्यान जान्हवीची ही व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.